लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल महाशिवरात्रीच्या निमित्तानं सातपूर येथील महादेव मंदिरांमध्ये दर्शनासाठी भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली होती. विशेषतः महिलांच्या रांगा रात्री उशिरापर्यंत दिसत होत्या. महाशिवरात्री सोहळ्याच्या निमित्तानं पवार संकुल येथे शुक्रवारी श्रीकृष्ण युवा कला क्रीडा मंडळाच्या तर्फे निळकंठेश्वर महादेव मंदिर येथे पालखी सोहळ्याचं आयोजन केलेलं होतं. तर काल 8 तारखेला महाशिवरात्री दिनी सकाळी 9 वाजता शिवाभिषेक संपन्न झाला. त्यानंतर पूजा संपन्न झाली आणि आलेल्या सर्व भाविकांना प्रसाद म्हणून खिचडी आणि मठ्ठाचे वाटप करण्यात आले. दरम्यान श्रीकृष्ण युवा कला क्रीडा मित्रमंडळाच्या वतीने नेहमी सामाजिक धार्मिक उपक्रम राबवले जातात. काल महाशिवरात्रीच्या निमित्तानं देखील धार्मिक विविध उपक्रम आयोजित करण्यात आलेले होते. तसेच आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आले. दरम्यान काल शेकडो वर्षानंतर महाशिवरात्र आणि प्रदोष असा दुहेरी योग आल्यानं शिवभक्तांनी महादेव मंदिरात पूजा करण्यासाठी पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत प्रचंड गर्दी केलेली होती. रात्री अगदी 11 वाजेपर्यंत नाशिक शहरातील सर्वच मुख्य मंदिरांमध्ये भाविकांच्या दूरपर्यंत रांगा लागलेल्या होत्या. दरम्यान भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर प्रशासन तसेच सार्वजनिक मित्रमंडळ प्रशासनाच्या वतीने विशेष खबरदारी घेतली जात होती. तुषार ढेपले, nashik news, Satpur.